Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. एट स्टँडर्डचा एटीन नंबरच्या लेसनपर्यंत आपण येऊन पोहोचलेलो आहे की ज्या लेसनचं नाव आहे इकोसिस्टीम. खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग लेसन आहे. Now we have to see the important topic, that is niche. Niche काय आहे? निशची डेफिनेशन विचारली जाते. निश म्हणजे काय तुम्हाला पेपरला विचारलं जाईल, अरे निश म्हणजे काय? तर निश म्हणजे बघा, डेफिनेशन पण तुम्हाला दिलेले आहे, the the position of any living organism in contact with the other living organism is called as the niche. म्हणजे एखादा लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे, दुसऱ्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या तुलनेमध्ये त्याचा रोल कसा आहे, त्या तो त्या इकोसिस्टीममध्ये त्याचा नक्की नेमका रोल काय आहे, ही त्याची जी पोझिशन आहे त्या पोझिशनला काय म्हणतो असतो आपण? निश म्हणत असतो. मग आता तुमच्या पुस्तकामध्ये खूप छान इंटरेस्टिंग एक्झाम्पल दिलेलं आहे, that is sunflower. सूर्यफूल आहे, सूर्यफुलाचं झाड आहे. सूर्यफुलाचं झाड तो काय करतो? सगळे अबायोटिक फॅक्टर घेत असतो. तो चार्ट तुम्हाला मी एक्सप्लेन करणार आहे. तो सगळे अबायोटिक फॅक्टर घेऊन फोटोसिंथेसिस करत असतो, स्वतःचं अन्न स्वतः तयार करत असतो. त्या बदलात तो जो इन्सेक्ट्स आहे त्या इन्सेक्टला हनी आणि नेक्टर प्रोव्हाइड करत असतो. तुमच्या मुंग्या आहे त्या सगळ्यांना काय करत असतो? फूड प्रोव्हाइड करण्याचं काम करत असतो. हे छान इंटरेस्टिंग एक्झाम्पल तुम्हाला इथे दिलेलं आहे. आता आपण हा जो चार्ट आहे, ही जी सायकल आहे ती छानपैकी समजून घेऊया. सो स्टुडंट, तुमच्या पुस्तकामध्ये एटीन पॉईंट टू हा चार्ट दिलेला आहे. चला समजून घेऊया हा चार्ट अशा पद्धतीने का दिलेला आहे, काय आहे ही सायकल. समजा तुमच्या गार्डनमध्ये एखादं सूर्यफुलाचं झाड आहे. मग आता हे जे सूर्यफुलाचं झाड आहे, तुमच्या गार्डनमध्ये काय काय आहे? सगळे अबायोटिक फॅक्टर्स. मग आता तुम्ही फोकस करा अबायोटिक फॅक्टर्सवरती. मग कोणते कोणते आहे हे अबायोटिक फॅक्टर? सगळे न्यूट्रियंट्स आहे, म्हणजे सोलार एनर्जी आहे, तुमचं कार्बन डायऑक्साईड आहे, नायट्रोजन आहे, वॉटर आहे, मिनरल्स आहे, तुमची सॉईल आहे, एअर आहे. हे सगळे अबायोटिक फॅक्टर्स तुमच्या गार्डनमध्ये उपलब्ध आहे. मग आता हे अबायोटिक फॅक्टर्स कोण घेणार आहे? तुमचं प्लांट घेणार आहे, म्हणजे तुमचं सूर्यफुलाचं झाड की जे आहे बायोटिक फॅक्टर, ते काय करणार आहे? तुमचा फोटोसिंथेसिस प्रोसेससाठी सगळी प्रोसिजर करणार आहे. फोटोसिंथेसिस प्रोसेससाठी करणार काय? तो जमिनीतून सगळे जे इम्पॉर्टंट न्यूट्रियंट्स आहे ते ॲब्सॉर्ब करून घेणार, म्हणजे सगळे अबायोटिक फॅक्टर घेणार. हवेतून तो कार्बन डायऑक्साईड घेणार आहे, सूर्याकडून सोलार एनर्जी घेणार आहे आणि ह्या सगळ्यांचा उपयोग करून फोटोसिंथेसिसने हे जे सूर्यफुलाचं झाड आहे ते काय करणार आहे? स्वतःचं अन्न स्वतः तयार करणार आहे. म्हणजे बायोटिक फॅक्टर इन शॉर्ट इथे काय झालं आहे? तुमचं प्रोड्युसर ऑर प्लांट हे काय आहे? तुमचं बायोटिक फॅक्टर आहे. त्याच्यानंतर काय आहे हे जे तुमचं प्रोड्युसर किंवा प्लांट आहे त्यांना कोण खाणार? येस, प्रोड्युसरला खाणार तुमचं प्रायमरी कन्झ्युमर, प्रायमरी कन्झ्युमरला खाणार तुमचं सेकंडरी कन्झ्युमर, सेकंडरी कन्झ्युमरला खाणार तुम्ही काय खाणार तुमचं टर्शरी कन्झ्युमर. म्हणजे समजा तुमचं वनस्पती आहे, या वनस्पतींना कोण खाणार? तुमचा ससा खाणार.
ठीक आहे, ससा खाणार किंवा तुमचा एखादा ग्रास हॉपर आहे, ग्रास हॉपर खाणार. या ग्रास हॉपरला कोण खाणार? ग्रास हॉपर आहे तुमचा प्रायमरी कन्झ्युमर. ग्रास हॉपरला कोण खाणार? तुमचं सेकंडरी कन्झ्युमर म्हणजे तुमचं फ्रॉग खाणार. फ्रॉगला कोण खाणार? स्नेक खाणार. आणि स्नेकला कोण खाणार? स्नेकला एक तर ईगल खाय खाय खाईल किंवा तो स्नेक तसाच राहील, तो मृत्यू, त्याचा मृत्यू होईल म्हातारपणानंतर. आणि तो मृत्यू झाल्यानंतर त्याच्या डेड बॉडीजवरती हे जे बॅक्टेरिया आहे, तुमचे फंगी आहे, तुमचे जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहे ते अटॅक करतील. त्याच्या बॉडीमधले सगळे जे इन ऑर्गॅनिक सबस्टन्स आहे, मग कोणते कोणते ऑर्गॅनिक सबस्टन्स आहे त्या सापाच्या बॉडीमध्ये? त्या सापाच्या बॉडीमध्ये प्रेझेन्स आहे प्रोटीन्स, फॅट्स, लिपिड, कार्बोहायड्रेट्स. या सगळ्यांचं कन्व्हर्जन ते कशामध्ये करणार? ऑर्गॅ इनऑर्गॅनिकमध्ये. इनऑर्गॅनिक म्हणजे कुठले कुठले सबस्टन्सेस? इनऑर्गॅनिक म्हणजे त्याच्या बॉडीमधून हायड्रोजन रिलीज होणार, nitrogen, oxygen, potassium, calcium, ferrous या सगळ्या गोष्टी रिलीज होणार. आणि ते झाल्यानंतर ते सगळं सुट्टं सुट्टं झाल्यानंतर ते परत एन्व्हायरमेंटमध्ये जाणार. एन्व्हायरमेंटमध्ये झाल्यानंतर म्हणजे जमिनीत जाणार, त्या जमिनीमध्ये परत वनस्पती उगवणार, वनस्पती उगवल्यानंतर परत त्यांना प्रायमरी खाणार, सेकंडरी खाणार, टर्शरी खाणार. ही जी सायकल आहे ही सायकल काय होत असते? कंटिन्यू आपल्या निसर्गामध्ये चालू असते. याला फूड चेन, फूड वेब सुद्धा आपण म्हणत असतो. आणि हीच काय आहे आपली ecosystem. So student, I think तुम्हाला ही सायकल समजली असेल. अबायोटिक फॅक्टर्स आहे, या अबायोटिक फॅक्टर्सवरती डिपेंड आहे तुमचे बायोटिक फॅक्टर. प्लांट्स तयार झाले, प्रोड्युसर तयार झाले, ह्या प्लांट आणि प्रोड्युसरला काय झालं? प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शरी कंझ्युमर आहे त्यांनी खाल्लं. त्याच्यानंतर ते जे टर्शरी कंझ्युमर म्हणजे हायेस्ट आहे तुमचे लायन, टायगर किंवा ईगल आहे, यांना कोणी खात नाही. हे काय करतात? शेवटी म्हातारे होतात, मरतात आणि मग त्यांच्या डेड बॉडीजवरती हे जे डिकम्पोजर्स आहे, मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात, free minerals are recycle by micro organism and decomposers. आणि हीट जी ती जी एनर्जी आहे ती परत अशा पद्धतीने एनर्जीचा फ्लो होत असतो. म्हणजे अबायोटिक फॅक्टरपासून एनर्जी मिळाली कुणाला? बायोटिक फॅक्टर्सला म्हणजे प्लांट्सला मिळाली. मग ह्या प्लांट्सपासून एनर्जी फ्लो कुठे होत गेला? प्रायमरीकडे गेला, सेकंडरीकडे गेला, टर्शरीकडे गेला. टर्शरीनंतर टर्शरीला कोणीच नाही म्हणून ती एनर्जी फ्लो परत डिकम्पोजरकडे गेला. डिकम्पोजरने परत त्याच्यातले ऑर्गॅनिक वेगळे केले, इनऑर्गॅनिकमध्ये कन्व्हर्जन केलं आणि परत तो फ्लो पुन्हा कुठे गेला? अबायोटिकमध्ये. ही जी कंटिन्युअस काय आहे interaction among the factors of in the ecosystem, म्हणजे बायोटिक आणि अबायोटिक फॅक्टर यांच्यामध्ये इंटरॅक्शन कशी चालू आहे, I think तुम्हाला इथे छानपैकी समजलं असेल. म्हणूनच म्हणतात की माणूस हा मातीतून जन्माला येत असतो आणि मातीतूनच मरत असतो. कशा पद्धतीने? माणूस बघा मातीतून जन्माला येतो म्हणजे आपल्याला जगण्यासाठी जो ऑक्सिजन आहे तो लागत असतो. नंतर मातीतून जन्म मातीतून जन्माला येणारं, मातीतून वाढणारे जे प्लांट्स आहे त्याच्यावरती आपण डिपेंड आहे. आपल्याला अन्न, फ्रूट्स मिळतात, आपल्याला भाजीपाला मिळतो, आपल्याला धान्य मिळतं, म्हणजे आपण मातीतूनच काय होत असतं ते मातीतून मिळणाऱ्या पदार्थांवरती आयुष्यभर जगत असतो. ठीक आहे. त्यानंतर म्हातारा होतो, मरतो. मेल्यानंतर एक तर आपल्याला पुरतात, जाळतात, हं अशा काहीतरी करत असतात. मग जाळल्यानंतर काय होत असते आपल्या पूर्ण शरीराची राख होत असते, हाडं शिल्लक राहत असतात. ही राख काय करतात आपण? ते नदीमध्ये जाऊन अस्थि विसर्जन करत असतो. ती पाण्याद्वारे परत जमिनीलाच येऊन मिळत असते आणि त्या जमिनीमध्ये परत प्लांटच उगत असतात. झालं की नाही? मातीतूनच जन्माला आलो आणि मातीतूनच जाऊन मातीत मातीतच जाऊन आपण मिळत असतो. सो अशा पद्धतीने हे अबायोटिक फॅक्टर जे आहे ते बायोटिक फॅक्टर्सवरती डिपेंड असतात. सो स्टुडंट, तुमच्या पुस्तकामध्ये ह्या इंटरॅक्शनवर आधारित काही क्वेश्चन दिलेले आहे can you टेलमध्ये. चला बघूया पहिला question. What is the role of microbes in the above interaction? ह्या इंटरॅक्शनमध्ये मायक्रो ऑर्गॅनिझमचं काय काम का आहे? सो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ह्या सगळ्या याच्यामध्ये जो प्रोड्युसर आहे, प्रोड्युसरला कोण खाणार? तुमचा प्रायमरी कन्झ्युमर. प्रायमरीला सेकंडरी खाणार, सेकंडरीला टर्शरी खाणार, टर्शरीला कोणीच खाणार नाही, तो मरून जाणार. मग मरून गेल्यानंतर हे जे डेड बॉडीज आहे, प्लांट्स आहे, ॲनिमल्स आहे, त्याला डिकम्पोज करण्याचं काम कोण करत असतं? हे micro organism. So what is your answer? That is role of decomposer. त्यानंतर सेकंड क्वेश्चन आहे, how do producer obtain abiotic factor? जे प्रोड्युसर आहे ते अबायोटिक फॅक्टर्स कुठून मिळतात? Producer obtain solar energy from the sunlight. सूर्यापासून ते सोलार एनर्जी घेत असतात producer. The other nutrient like soil, water, air हे जे आहे ते त्यांना कुठून मिळत असतं? They obtain from the soil. जे माती आहे ते मातीपासून त्याला न्यूट्रियंट्स मिळत असतात, वॉटर घेत असतं, एअरमधून ऑक्सिजन घेत असतं किंवा एअरमधून कार्बन डायऑक्साईड घेत असतात आणि फोटोसिंथेसिस प्रोसेस हे करत असतात. Then next question दिलेला आहे, from where do the consumers get their food? जे कन्झ्युमर्स आहे, आपण पण काय आहे? कन्झ्युमर्स आहे. मग प्रायमरी कन्झ्युमर आहे, सेकंडरी कन्झ्युमर आहे आणि टर्शरी. मग त्यांना फूड कुठून मिळतं? Yes, consumers get their food from the producer. प्रोड्युसरपासून एक तर फूड मिळतं किंवा अदर कन्झ्युमर. बघा, जे सेकंडरी कन्झ्युमर आहे ते सेकंडरी कन्झ्युमर प्रायमरी कन्झ्युमरला खातात किंवा जे दुसरे सेकंडरी कन्झ्युमर आहे ला त्या ते टर्शरी कन्झ्युमर खात असतात. म्हणजे एक तर कन्झ्युमर आहे त्यांना फूड जे आहे ते प्रोड्युसरकडून मिळतं किंवा other consumer. So student, most of the ecosystem are complex in tremendous quantitative and qualitative variety of species in them. म्हणजे काही ज्या इकोसिस्टीम आहे त्याच्यामध्ये खूप सारे चेंजेस आहे. क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह ज्या व्हरायटी आहे, स्पेसीजच्या व्हरायटी, वेगवेगळ्या स्पेसीज, प्राणी आहे, वनस्पती आहे, याच्या खूप साऱ्या स्पेसीज काही इकोसिस्टीममध्ये तुम्हाला बघायला मिळतात. In ecosystem tropical countries like India, few species are found everywhere. म्हणजे आपलं जे इंडिया आहे, ट्रॉपिकल कंट्रीज आहे, ह्याच्यामध्ये जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर सगळीकडे काही ठिकाणी सारख्याच प्रकारचे ॲनिमल्स आणि सारख्याच प्रकारचे प्लांट्स जे आहेत ते सगळीकडे बघायला मिळतं because of abiotic factor. तिकडचे अबायोटिक फॅक्टर हे सगळीकडचे सेम आहे, त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी तुम्ही जाऊन बघा, तुम्हाला सगळे जे ग्रेझिंग ॲनिमल्स बघायला मिळतील, म्हणजे काऊ, बफेलो हे बघायला मिळतील किंवा झेब्रा बघायला मिळेल, हरिण बघायला मिळेल. हं म्हणजे हे क्लायमेटवरती डिपेंड आहे. जे ट्रॉपिकल जे कंट्रीज आहे तिकडे काय करतात, तुम्हाला सगळ्या सारख्या स्पेसिस सगळीकडे विखुरलेल्या दिसतील, but remaining species of plants and animals found in very small quantity and in a very small number. आणि जे उरलेले आहे, स्पेसिफिक आहे, ते स्पेसिफिक प्लांट्स अँड ॲनिमल्स तुम्हाला स्पेसिफिक रिजनमध्येच पाहायला मिळतील. फॉर एक्झाम्पल, काही ज्या औषधी वनस्पती आहेत ते तुम्हाला हिमालय रिजनमध्येच बघायला मिळतील, किंवा काही ज्या वनस्पती आहेत ते तुम्हाला फक्त वाळवंटातच बघायला मिळतात, किंवा कॉनिफर्स आहेत ते तुम्हाला फक्त स्नोई रिजनमध्येच बघायला मिळणार आहे. म्हणजे ज्या स्पेसिफिक प्लांट्स अँड ॲनिमल्स आहेत ते स्पेसिफिक एन्व्हायरमेंटमध्येच बघायला मिळतील आणि बाकीकडे जिकडे सेम एन्व्हायरमेंट आहे, सेम वातावरण आहे, तिकडे तुम्हाला सेम प्रकारचे प्लांट्स अँड ॲनिमल्स हे बघायला मिळतील. There are different ecosystem on the earth. पृथ्वीवरती खूप सारे इकोसिस्टम आहे. Some species are very few in number, some species are very large in number. काही खूप जास्त प्रमाणात आपल्याला बघायला मिळतात, काही खूप कमी प्रमाणात सुद्धा बघायला मिळतात. Each has different ecosystem. सगळीकडच्या ज्या इकोसिस्टीम, त्याचे कॅरेक्टरिस्टिक, सगळं ज्या गोष्टी आहेत ते वेगवेगळे आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर एक्झाम्पल घेतलं फॉरेस्ट, फॉरेस्ट पण काय आहे? इकोसिस्टीम आहे. या फॉरेस्टमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे प्लांट्स, मोठ्या मोठ्या मोठी मोठी झाडं बघायला मिळतील, क्लाइंबर्स मिळतील, बुशेस बघायला मिळतील, श्रब्स, हर्ब, सगळ्या प्रकारच्या वनस्पती तुम्हाला ह्या फॉरेस्टमध्ये. मग फॉरेस्टमध्ये त्या पद्धतीचे तुम्हाला ॲनिमल्स पण बघायला मिळतील, टायगर, लायन किंवा वुल्फ आहे, फॉक्स आहे, एलिफंट बघायला मिळेल, किंवा त्या अजून वेगवेगळ्या प्रकारचे बर्ड सुद्धा बघायला मिळते. म्हणजे फॉरेस्ट काय आहे? एक पूर्ण इकोसिस्टीम आहे. आता समजा आपण ओशनचं एक्झाम्पल एक्झाम्पल घेतलं. ओशन ही एक बिगेस्ट इकोसिस्टीम आहे, कारण आपल्या ह्या पृथ्वीवरती सेव्हन्टी वन पर्सेंट वॉटर आहे, ट्वेंटी नाईन पर्सेंट जमीन आहे आणि ह्या शंभर टक्के पाण्यापैकी जवळजवळ सत्त्याण्णव टक्के पाणी काय आहे? समुद्र आहे, समुद्रात आहे. मग या समुद्रामध्ये तुम्हाला वेगवेगळे अक्वॅटिक ॲनिमल्स बघायला मिळतील, छोटे छोटे फिशेस बघायला मिळतील, बिग ब्ल्यू व्हेल, मोठे मोठे देवमासे, ब्ल्यू व्हेल किंवा असे वेगवेगळे ॲक्वॅटिक ॲनिमल्स तुम्हाला तिथे बघायला मिळतील, ऑक्टोपस बघायला मिळेल, सी हॉर्स बघायला मिळेल, ॲक्वॅटिक प्लांट्स बघायला मिळतील. म्हणजे ती पण काय आहे? एक इकोसिस्टीम आहे. तुम्ही रिव्हरचा विचार केला, रिव्हरमध्ये काय असतं? गोडे पाणी असतं. ह्या रिव्हरची पण एक इकोसिस्टीम वेगळी आहे. तिकडचे आढळणारे फिशेस आणि समुद्रात आढळणारे फिशेस याच्यामध्ये साम्य नाही. ते समुद्रातले मासे जर तुम्ही नदीच्या पाण्यात आणून सोडले तर थोड्या कालावधीसाठी जिवंत राहतील, ते सर्व्हाइव्ह करू शकत नाही, कारण त्यांच्या बॉडीमध्ये असं अडॅप्टेशन झालेलं आहे की त्या पाण्यामध्ये ते जिवंत राहू शकतात. सो रिव्हर पण काय आहे? एक सेपरेट तुमची इकोसिस्टीम आहे. So student, ecosystem are form according to the size, place, climate, type of plants and animal. मग ती इकोसिस्टीम कशी तयार होते? फॉर एक्झाम्पल, आपण डेझर्ट रिजनचं नेहमी एक्झाम्पल घेतो की वाळवंटातली एक इकोसिस्टीम आहे, तिथे कुठल्या कुठल्या प्रकारचे प्लांट्स आणि ॲनिमल्स त्या वातावरणाला सूट होईल असे तुम्हाला तिथे कॅक्टस बघायला मिळेल, वेगवेगळ्या प्रकारचे काटेरी जी झाडं आहेत ती बघायला मिळतील, हे बघायला मिळेल. नंतर तिथे तुम्हाला कॅमल बघायला मिळेल. नंतर वेगवेगळ्या प्रकारचे जे स्नेक आहे, लिझार्ड्स आहे, हे बघायला मिळतील. म्हणजे त्या क्लायमेटला, त्या एन्व्हायरमेंटला, त्या प्लेसला सुटेबल असे प्लांट्स अँड ॲनिमल्स आपल्याला त्या त्या इकोसिस्टीममध्ये बघायला मिळतात. ते जर तुम्ही ग्रासलँड रिजन घेतलं, म्हणजे तुम्ही गवताळ प्रदेश बघितला, तर त्या गवताळ प्रदेशामध्ये जे सर्व्हाइव्ह करू शकतात म्हणजे तुमचं झेब्रा आहे, तुमचं टायगर आहे, तुमचे रॅबिट आहे, जे हर्ब त्या गवतावर जगणारे सगळे हर्बिव्होरस आणि त्या हर्बिव्होरसला खाणारे सगळे कार्निव्होरस. मग हे हर्बिव्होरसला कोण खातं? कार्निव्होरस. मग कार्निव्होरस कोणते? टायगर आहे, तुमचा लाईम लायन आहे, उल्फ आहे. हे सगळे ॲनिमल्स तुम्हाला ग्रासलँड रिजन या इकोसिस्टीममध्ये बघायला मिळतील. म्हणजे इन शॉर्ट तुमच्या काय लक्षात आलं की कुठलीही इकोसिस्टीम कशावरती डिपेंड असते? It is depend on the size of the place, the climate, the types of the plants and animals, and it forms the uh, specific type of ecosystem. So अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इकोसिस्टीम डिटेलमध्ये समजून घेतलं. इकोसिस्टीम विषयी अजून डिटेलमध्ये समजून घेऊया पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.